ऑलिम्पिक या जगाच्या सर्वोच्च खेळ स्पर्धेमध्ये भारताची जिद्दी कन्या विनेश फोगाट हिला स्पर्धेतून बाहेर व्हावं लागलं आहे. संपूर्ण देश नव्हे, संपूर्ण जग आज तिच्या या संधीबद्दल चिंतेत आहे. चोहीकडून तिच्या या प्रचंड मोठ्या यशाबद्दल तिचं कौतुकही होत आहे. मात्र अगदी अंतिम फेरीमध्ये तिला केवळ शंभर ग्राम वजन वाढल्यामुळं बाहेर व्हावं लागलं, याचं संपूर्ण देशवासियांना आणि संपूर्ण जगाला देखील, जे खरे खेळप्रेमी आहेत, ज्यांना एक माहिती आहे एका खेळाडूला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये फायनल फेरीमध्ये जाईपर्यंत काय करावं लागतं, हे ज्यांना ज्यांना काही प्रमाणात अनुभव आहे, माहिती आहे, हे सगळे आज खरोखर तिच्याबद्दल सहानुभूती आणि तिच्याबद्दल संवेदना व्यक्त करत आहेत. विनेश फोगाट तशी एक जिद्दी कन्या भारताची. खरं तर यावेळी संपूर्ण देशात थोडं वेगळं वातावरण आहे, त्याबद्दल काही देशातील राजकीय संदर्भ या स्पर्धेशी जोडले जाऊ लागलेले आहेत. खरं तर स्पर्धेमध्ये असं काही वाटतं असं मलाही स्वतःला वाटत नाही, कारण चूक झाली झाली, मात्र एक शंकेची जागा एवढीच आहे त्या ठिकाणी की ही चूक नेमकी शंभर ग्राम वजन वाढण्याची चूक जे तिचे सपोर्टर्स, जे तिचे कोच आणि डॉक्टर्स असतील, डायटिशियन असतील, यांनी घ्यायला हवी होती, ती का घेतली नाही? कारण क्षणाक्षणाला ऑलिम्पिकसारख्या स्पर्धेमध्ये देशाचा खेळाडू खेळत असताना या सगळ्या गोष्टीवर या सगळ्यांचं लक्ष असायला हवं होतं, मात्र घटना घडून गेलेली आहे. त्यामुळं आता कोणीतरी स्पष्टीकरण देईलच आणि ते मान्यही करावं लागेल. परंतु विनेश फोगाटसारखी एक महान नायिका आज इतकी हताश झालेली आहे की कदाचित तिनं म्हटल्याप्रमाणे आता तिचा निर्णय जर तिनं कायम ठेवला या म्हणजे पूर्ण खेळ प्रकारातून निवृत्ती घेण्याचा, तर तो देशासाठी आणि खेळप्रेमीसाठी खूप दुर्दैवी आहे. खरं तर तिचा जिद्द आणि आत्मविश्वास इतका भयंकर होता की तिनं आपल्या आईला सांगितलं होतं की उद्या मी तुला नक्कीच गोल्ड मेडलची भेट देणार आहे. इतका आत्मविश्वास भरलेल्या या कन्येचा या ठिकाणी स्पर्धेतून बाहेर होणं हे कुणालाही सहन झालेलं नाही. ठीक आहे, बाकी जे काय आहे ते आहे, मात्र मला त्याला लागून आता एक विषय जोडायचा आहे. जवळजवळ ऑलिम्पिक स्पर्धेचा बारा तेरावा दिवस सुरू आहे आणि या तेराव्या दिवशी भारत देशाला, जो भारत देश लोकसंख्येमध्ये आता आम्ही चीनलाही मागं टाकून नंबर एकला गेलेलो आहोत, जो भारत देश क्षेत्रफळाच्या प्रमाणात या जगामध्ये सातव्या क्रमांकावर आहे. आणि जो भारत देश राजकीय विचारपीठावर विश्वगुरू बनण्याची स्वप्न बघतोय, विकासात्मक तर आत्ताच नाही म्हणता येत आम्हाला, कारण हा देश गरिबीने इतका, बेरोजगारीनं आणि अनेक समस्येने इतका ग्रासलेला आहे की विश्वगुरू, खरा विश्वगुरू बनायला त्याला वेळच लागणार आहे. मात्र काही का असत नाही, राजकीय क्षेत्रात विश्वगुरू बनण्याचं स्वप्न या ठिकाणी सुरू आहे. त्याबद्दल माझीही तक्रार नाही. देश पुढे गेला पाहिजे, सरकार कोणाचंही असो, अमुक व्यक्तीवर टीका करून आपल्याला चालणार नाही, कारण देश सरकार कोणाचंही असलं तरी प्रत्येक सरकारच्या प्रत्येक सरकारच्या विकासात्मक धोरणानं देश पुढे गेलेला आहे. चाहे आत्तापर्यंत आलेला देश असेल किंवा इथं पुढून जात असलेला, सर्वच सरकारने, प्रत्येक सरकारनं देशासाठी काम केलेलं आहे, हे नाकारता येत नाही. ही गोष्ट वेगळी आहे की या देशात दोन गट होतात, एक की पहिल्या सरकारनं काहीच न केलेलं म्हणणारा आणि दुसरा याही सरकारनं काहीच न केलं म्हणणारा. पण आमच्या मते खरा नागरिक जो आहे तो हे मान्य करेल, आजपर्यंत देश प्रगतीच करत पुढं चाललेला आहे, मागूनही आलेला आहे, पुढेही जाईल. कोणाच्या काळामध्ये कमी होईल, कोणाच्या जास्त होईल, मात्र प्रगती थांबलेली नाही, हेही मान्य करावं लागतं. परंतु माझा विषय थोडा वेगळाच विषय माझा हा आहे की हा देश जो आत्ताच मी आपल्याला सांगितलं, क्षेत्रफळात जगामध्ये सातव्या क्रमांकाचे आम्ही आणि लोकसंख्येत एक नंबरचे आम्ही, मात्र खेळात आम्ही कुठं आहेत? आज चौदाव्या तेरा चौदाव्या दिवशी आम्हाला अद्याप आमच्या हाती गोल्ड सुवर्णपदक लागलेलं नाही. आम्हाला सिल्वर किंवा ज्याला आपण रजत पदक म्हणतो आपल्या हाती लागले नाही. केवळ आणि केवळ तीन तीन फक्त कांस्य पदक, ब्रॉन्झ मेडल्स आमच्या हाती लागलेले आहेत. मनु भाकर हिनं दोन हे रजत पदक मिळवलेले, सॉरी माफ करा, कांस्य पदक मिळवलेले आहेत आणि आमचा दुसरा नेमबाज त्यानं एक मिळवलेला आहे. कुसळे कुसाळे यांनीही एक मिळवलेला आहे. हे वगळता अद्याप आम्ही काहीच करू शकलेलो नाही. याचं कारण याचं कारण मात्र नक्कीच आता मी येईल ते राजनीतीवरच येईल. चाहे काँग्रेसच्या काळात असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या काळात असेल किंवा अन्य सरकारे असतील, यांच्या काळात खेळाला कधीच प्राधान्य दिलं गेलेलं नाही. आणि म्हणून आज आम्ही केवळ एवढा मोठा देश, पण ज्या देशाचं नकाशा स्थान आम्हाला चष्मा घालून शोधावं लागतं, ते देश आज गोल्ड मेडल घेऊन आमच्या पुढे पदक तालिकेमध्ये, आणि आम्ही मात्र आता साठव्या क्रमांकाच्याही खूप कमी जातात. ठीक आहे, आज काही एका दुसरा आम्हाला रजत किंवा कांस्य पदक मिळालं तर खूप आमचं नशीब म्हणायचं, परंतु मला एकच म्हणायचं आहे की हा देशाचा किती मोठा अपमान आहे, खूप मोठा अपमान आहे.
की आम्ही पदक तालिकेमध्ये साठाव्या क्रमांकाच्याही मागं जातो आहे. नेमकं आम्ही काय करतो आहे? इतकी आमची या ठिकाणी मॅनपॉवर असताना, आमच्याकडं निवडून खेळाडू घ्यायला संधी असताना, खेळाडूंना सगळं काही पुरवायची संधी असताना नेमकं असं का होतं आहे याचं आत्मपक्ष परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. कारण एवढ्या मोठ्या देशामध्ये आम्ही का करू शकलो नाहीत, तर तुम्हीच बघा, एक छोटंसं कारण मी सांगतो, तिथून पुढं आपण सगळ्यांनी चिंतन करावं. पहिलं कारण तर मला वाटतंय शालेय स्तरावरच आमचं क्रीडा क्षेत्राशी इतकी निरागसता आहे, इतके आम्ही त्याबद्दल दुर्लक्षित आहोत की खेळात केजसारख्या ठिकाणी आणखी हॉकीची स्टिक कशी असते हेच मुलांना हातात घेणं माहीत नाही. केजसारख्या तालुक्याच्या ठिकाणी, अनेक तालुक्याच्या ठिकाणी असेत की जिथं हॉकी स्टिक कशी असते आणि ती कशी धरायची, बॉल कसा ड्रिबल करायचा हेच आणखी हॉकीचा माहीत नाही. खेळाडू कसे तयार होतील? एकाही शाळेकडं मैदान नाही, एकाही शाळेकडं. आणि ज्या काही तुरळक शाळेकडं मैदान आहेत त्या शाळेमध्ये खेळाचे तासच घेतले जात नाहीत. त्या तासामध्ये इतिहास भूगोलचे तास खेळाच्या तासात घेतले जातात, राहिलेले अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी हे तास वापरले जातात. मुलं फक्त बाहेर कधी काढले जातात? जेव्हा शासनाचे काही धोरणं येतात, कुठं तालुकास्तरीय टीम पाठवायची असली की त्या दोन तीन दिवस जसं पोळ्याला बैल बा बाहेर काढावेत तसे शिक्षक काही खेळाडूंना चला कुणाला अमुक खेळायचं आहे असं म्हणत म्हणत त्यांना कुठली ट्रेनिंग नसते, त्यांना कुठलं खेळण्याची संधी नाही. आमच्या काळात आम्ही ग्रामीण भागामध्ये नदीला हे सगळे कबड्डीसारखे खेळ खेळायचं, बाकी खेळ खेळायचं, त्यामुळं आमचं फिजिकल बी राहत होतं आणि खेळाची आवड बी आमची कायम राहत होती. मात्र आता कुठल्याच शाळेमध्ये अशा प्रकारचे तास चालत नाहीत. खरं तर संस्थाचालकांनी एक व्यवसाय म्हणून, धंदा म्हणून शाळा काढल्या, पण त्यांनी त्या शाळेत गुणवत्ता किंवा खेळाचे तास ठेवण्यासाठी कोणत्याही सुखसुविधा दिलेल्या नाहीत. फक्त मुलं मिळवणं आणि आपली शाळा चालवणं याकडंच या संस्थाचालकांनी लक्ष दिलेलं आहे. आणि त्यामुळं तालुका किंवा जिल्हा स्तरावर अशी मैदानं सुरू नसल्यामुळं देशाला खेळाडू कुठून मिळणार? जी काही थोड्याफार अकॅडमी आहेत वरच्या लेवलला त्यांच्यातूनच हे खेळाडू थोडेफार तयार होतात आणि तेच देशाचं प्रतिनिधित्व करत बाहेर जातात. मात्र आमचं म्हणणं आहे की ग्रामीण भागात आज बी असे खेळाडू आहेत जे देशाला शंभर टक्के ऑलिम्पिकपर्यंत पोहोचू शकतात, परंतु त्यांना संधी नाही आहे. आपल्याला आठवत असेल एका एशियाडमध्ये कॉमनवेल्थमध्ये लिंबारामसारख्या आदिवासी मुलाला एकदा देशानं संधी दिली होती, त्यानं पाच गोल्ड मेडल देशासाठी तिरंदाजीमध्ये वेगवेगळ्या गटामध्ये मिळवले होते. आपल्याला हे सगळं करावं लागेल. आपल्या देशामध्ये जिम्नॅस्टिकसारख्याच्या डोंबाऱ्यांची मुलं आमची, त्यांना थोडी ट्रेनिंग दिली तर खूप पुढे जाऊ शकतील, पण त्याचा शोध घेणं देशाला जमलेलं नाही. आणि म्हणून आम्हाला वाटतं की ठीक आहे, आज आम्ही विनेश फोगाटच्या या खरं तर संधीचं आम्ही खूप दुःख भोगत आहोत नक्कीच, आणि खरोखर एका कन्येला न्याय मिळाला नाही हे मान्य करू आपण. पण पण माझं म्हणणं आहे की इतर क्षेत्रात तरी आम्ही कुठं पुढं गेलेलो आहोत? कुठं आम्ही ॲथलेटिक्ससारख्या क्षेत्रामध्ये, नेमबाजीमध्ये वगैरे ठीक आहे, पण ॲथलेटिकच्या इतर गटामध्ये बॉक्सिंग असेल किंवा इतर ह्याच्यामध्ये आम्ही खूप मागं आहोत. रनिंगमध्ये आम्ही खूप मागं आहोत. फक्त आमच्या साबळे वगैरे या सुपुत्रानं मागच्या वर्षी आपली खूप मोठी कामगिरी केली होती. यावर्षी तो करेल. आज कदाचित त्याचं इव्हेंट असेल, मला माहीत नाही, परंतु करेल अशी अपेक्षा धरू. थोडक्यात ॲथलेटिक्समध्ये आमचा खूपच पुअर परफॉर्मन्स आहे. माझी देशाला एवढीच विनंती, या देशातील नागरिकांना एवढीच विनंती आहे, आमच्या शाळेतून खेळाडू जोपर्यंत बाहेर पडत नाही, चांगले खेळाडू निवडून, तोपर्यंत देश ऑलिम्पिकमध्ये ऑलिम्पिकमध्ये चांगली कामगिरी करणं शक्य होणार नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे. मला वाटतं आपण सर्व माझ्या मताशी सहमत असाल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.